आजच्या सभेचे अध्यक्ष, आपले सर्वांचे आणि Maharashtra तल्या कोट्यावधी कष्टकरी जनतेचे नेते, जगामध्ये ज्यांनी या जिल्ह्याचं नाव सत्तेच्या जीवावर नव्हे तर आपण केलेल्या कामाच्या जीवावरती नेलं, ते आमचे नेते कॉम्रेड जे पी गावित. यापूर्वी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे लढाऊ कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, पक्षाचे सर्व नेते कॉम्रेड किसन गुजर, Nashik जिल्ह्याचे आमचे सेक्रेटरी कॉम्रेड भिका राठोड, राज्य कमिटीचे आमचे सर्व सदस्य सुभाष चौधरी, इरफान शेख, इंद्रजीत गावित, सर्व विविध पक्षांचे नेते आणि या विराट सभेला जमलेल्या भावांनो आणि बहिणींनो, वेळ बराच झालाय, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पण आज एकोणीस तारीख, एकोणीस एप्रिल, आज आपण जी या दिवशी सभा घेतोय, आजचा दिवस हा Maharashtra च्या इतिहासामध्ये आणखीन एका लढाऊ व्यक्तीसाठी म्हणून मान्य केला जातो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आणीबाणीला उत्तर देत आणीबाणीमध्ये ज्यांनी अन्याय सहन केला आणि तुरुंगवास भोगला अशा कॉम्रेड अहिल्या रांगणेकर या खासदार झाल्या होत्या मुंबईतून, लढाऊ नेत्या, महिलांच्या नेत्या, महागाईच्या विरुद्ध ज्यांनी रण छेडलं अशा नेत्या, त्यांचा स्मृती दिन आहे. आणि ज्यांनी आपलं आयुष्य सगळ्या कष्टकऱ्यांच्यासाठी, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी घालवलं त्या अहिल्याताई रांगणेकरांना स्मरून आज आपण इथे जमलेले आहोत. देशामध्ये Loksabha ची निवडणूक सुरू झालेली आहे. आज एकशे दोन Loksabha मतदारसंघामध्ये मतदान आज झालेलं आहे. मला खात्री आहे आज मतदानाचे जे आकडे पंतप्रधानांच्या पर्यंत जाऊन पोचलेले असतील, नरेंद्र मोदींना आठवत असेल, दोन हजार चौदाला सत्तेवर आल्यावर त्यांनी सांगितलेलं होतं, मैं झोला लेके आया हूं, झोला लेके जाऊंगा. आज नरेंद्र मोदी तो झोला कुठं आहे, ती झोळी कुठे हे शोधून आपल्या घराकडे जायच्या रस्त्याला लागलेले असतील असा आम्हाला विश्वास आहे. का राहावं त्यांनी सत्तेवर?
दहा वर्ष सत्ता भोगली, खोटी आश्वासनं देऊन भोगली, नोकऱ्याचं आश्वासन दिलं, महागाई कमी करण्याचं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन दिलं, शेतीमालाला हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं आश्वासन दिलं. काय दिलं नाही. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसलाच ते जायचे, पण त्यांनी काय केलं, त्यांनी त्या काश्मीरमध्ये आपल्या चाळीस जवान अतिरेकी हल्ल्यामध्ये मरू दिले. त्यावेळचे जे गव्हर्नर होते काश्मीरचे, मलिक, सत्यपाल मलिक, त्यांनी सांगितलंय की या जवानांना जायला आम्ही विमान द्या मानत होतो, विमान दिलं नाही. का नाही दिलं? का मरू दिले तुम्ही? ज्या देशाचा पंतप्रधान जवान मरत असताना शूटिंग करत होता, फोटो काढत होता, त्याला त्यांनी फोन करून सांगितलं की असे असे जवान मेलेले आहेत आणि असा हल्ला झालेला आहे, आपण विमानं दिली नाहीत म्हणून त्यांच्यावरती हल्ला झाला. त्यांनी त्याला काय सांगितलं? कुठं बोलायचं नाही, कुणालाही सांगायचं नाही. असा अत्यंत खोटारडा असलेला मनुष्य आपल्या देशाला पंतप्रधान मिळालेला आहे. त्यामुळे या पंतप्रधानाला, या पंतप्रधानाचा असलेला जो अर्थी भारतीय जनता पक्ष आहे, ह्या भारतीय जनता काय संपूर्ण देशाची लायकी ठेवली आहे, काय Maharashtra ची लायकी ठेवली या लोकांनी, कशा पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सत्ता बदल घडवून आणला. इथे मंत्री बसत होते, माणसं बसत होती, आता मंत्रिपदावरती खोकी बसवली जात आहेत, ते आपण बघितलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या कारणासाठी अनेक वक्त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. आपल्याला भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा. देशाचं संविधान धोक्यात, लोकशाही धोक्यात आहे. या वेळेला जर भारतीय जनता पक्षाचा निर्णायक पराभव झाला नाही तर दोन हजार एकोणतीसला निवडणुका होतील की नाही अशी आशंका व्यक्त केली जाते. आयर्लंडमधल्या एका वर्तमानपत्रामध्ये त्यांनी लिहिलं की भारतामध्ये लोकशाहीला धोका आहे, आता बाहेर लिहायला लागलेले आहे. आणि आपल्या देशामध्ये जे लिहितात, आपल्या देशामध्ये या भाजपला भाजपवर टीका करणारे जे विचारवंत आहेत, लेखक आहेत, पत्रकार आहेत, विरोधी पक्षाचे आहेत, त्यांना तुरुंगात टाकतात. अरविंद केजरीवालला तुरुंगात टाकलं.
आदिवासी मुख्यमंत्री सोरेन त्यांना तुरुंगात टाकलं. का टाकलं? आरोपपत्र दाखल केलेलं नाही, काहीतरी नुसता आरोप करायचा आणि तुरुंगात टाकायचं. सहा सहा महिने, वर्ष वर्ष तुरुंगात टाकायचं. निवडणूक सुरू झाल्यावर मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकतात. का टाकतात? त्यांना भीती वाटते, ते घाबरले आणि घाबरल्यामुळे आपल्याला पुन्हा निवडून येता येईल की नाही त्यांना भीती वाटते. आणि आपण जर सत्ताभ्रष्ट जर झालो तर केलेली जी कुलंगडी आहे ही कुलंगडी बाहेर येतील अशी यांना भीती वाटते. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा. मी जास्त त्या तपशिलामध्ये जात नाही. भाजपचा पराभव पराभव प्रत्येक मतदारसंघात करायचा आहे, तसा या Dindori मतदारसंघामध्ये देखील आपल्याला करायचा आहे. आणि या मतदारसंघामध्ये जर पराभव करायचा असेल तर आपण सर्वांनी सांगितलं की कोण उमेदवार त्याचा पराभव करू शकतो. या इथल्या विराट सभेनं एक इतिहास लिहिलेला आहे. आपण हा जो इतिहास लिहिलेला आहे, काय इतिहास लिहिलेला आहे? भारतामध्ये असणारे जे पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत त्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघामधला उमेदवार हा कुठेही जाहीर सभेमध्ये ठरला नाही, तो फक्त या मतदारसंघामध्ये ठरलेला आहे. तो लोकांनी ठरवलेला आहे आणि लोकांनी असा इतिहास लिहिलेला आहे. हा भारताला लांबूत होणारा इतिहास आहे. तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि अशीच जनता, स्वाभिमानी जनता, स्वतःच्या विचारानं काम करणारी जनता ही आपल्या देशाचं संरक्षण करू शकते, आपल्या देशाचा विकास करू शकते, आपल्या लोकांचे जे हक्क आहेत ते हक्क शाबीत ठेवू शकते. आणि त्यांचा असणारा प्रतिनिधी, त्यांचा नेता जे पी गावित सारखा हाच हे आपल्या जनतेचं संरक्षण करू शकतो. मार्क्सवादी Communist पक्षानं आधीपासून ठरवलं, पक्षानं निर्णय घेतला होता की Maharashtra मध्ये आपल्याला जर कुठली जागा लढवायची असेल तर पहिलं नाव हे Dindori आणि जे पी गावित यांचंच आहे आणि ते राहील असा निर्णय हा मार्क्सवादी Communist पक्षाने घेतलेला होता. आणि या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे महाविकास आघाडीला सांगितलं होतं की Maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या सगळ्या अठ्ठेचाळीस जागांच्या मध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत, महाविकास आघाडीचा आम्ही घटक झालेले आहोत, चर्चेला बोलवा, जागा वाटपाच्या चर्चेला बोलवा. नाही बोलवलं. परस्पर स्वतःला दादा ठर लोक ठरवणाऱ्या लोकांनी आपापसामध्ये जागा वाटून घेतल्या. आम्ही परत त्यांना भेटलो, सर्व घटकांना आम्ही भेटलो आणि सांगितलं की अठ्ठेचाळीस पैकी आम्ही फक्त एक जागा मागतोय, एकच जागा, जास्त जागा मागत नाही आम्ही. आणि आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, तुमचा राष्ट्रीय पक्ष नाही आहे, आमचा राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्या पक्षानं तीन राज्यामध्ये राज्य केलेलं आहे, सरकार चालवलेलं आहे. आजही केरळमध्ये आम्ही सरकार चालवतो आहोत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना सांगितलं की केरळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त दोन आमदार आहेत, त्या आमच्या आघाडीमध्ये आहेत आणि त्या दोन आमदाराच्या पैकी एका आमदाराला आम्ही मंत्री मंत्री केलेलं आहे. दोन पैकी एकाला मंत्री केलं, एवढं मोठं मन हे मार्क्सवादी Communist पक्ष दाखवतो. काय करता? अठ्ठेचाळीस पैकी एक जागा आम्हाला देत नाही. म्हणून आम्ही त्यांना आग्रह केला, ते अजून ऐकलेलं नाही. म्हणून आम्ही आज सांगतोय, बाकीच्या वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अजून शहाणं होण्याची वेळ गेलेली नाही, पण शहाणे व्हा आणि जनतेच्या मनामध्ये काय आहे हे ओळखा. त्या जनतेने सांगितलेलं आमच्या मनामध्ये काय आहे आणि मार्क्सवादी Communist पक्षाला आपण उमेदवारी द्या. त्या मतदारसंघामध्ये कुणालाही नको असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव फक्त मार्क्सवादी Communist पक्षाचे जे पी गावितच करू शकतात, हे पुन्हा एकदा तुम्ही इथे ठाण मांडलेलं आहे. म्हणून आमचा आजही आग्रह आहे, महाविकास आघाडीनं मार्क्सवादी Communist पक्षाला म्हणजेच आमच्या पक्षाचे नेते कॉम्रेड जे पी गावित यांना महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी द्यावी. कॉम्रेड जे पी गावित गेली पन्नास वर्ष हे लाल बावटा खांद्यावरती घेऊन लढलेले आहेत. मार्क्सवादी Communist पक्षाचं काम करत असताना सात वेळा आमदार झालेले आहेत. त्यांना पदाचा मोह नाही, त्यांना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पद हवंय, स्वतःसाठी नको आहे. म्हणून आजवर लाल बावटा ज्यांनी खांद्यावर घेतलेला आहे त्यांच्यासोबत राहणं हे पक्षाचं कर्तव्य आहे. म्हणून मार्क्सवादी Communist पक्षाच्या वतीनं जे पी गावित उमेदवारी महाविकास आघाडीची मिळाली पाहिजे, तो निर्णय घ्यावा. आणि जर तो निर्णय घेतला नाही महाविकास आघाडीनं निर्णय घेतला नाही तर मार्क्सवादी Communist पक्षाला निवडणूक स्वतःच्या हिमतीवर, असलेले सर्व जे मित्र आहेत त्या मित्रांच्या हिमतीवर आणि जनता जनार्दनाच्या पाठिंब्यावर लढवावी लागेल असा इशारा आम्ही इथून देतो आहोत. गावितांना दूरवर चालायची मोठी सवय आहे. त्यांनी लॉंग मार्च यशस्वी केलेला आहे. या मैदानामधून गावितांचा लॉंग मार्च सुरू होऊन त्याचा शेवट हा दिल्लीच्या लोकसभेमध्ये होईल. हा लॉंग मार्च आता इथून सुरू झालेला आहे असं या निमित्तानं आम्ही सांगतो. आणि आपण सर्वांनी या जो निर्धार आपण केलेला आहे त्याला साथ द्यावी एवढंच आवाहन करून आपण माझं भाषण ऐकलं याबद्दल आपले आभार मानून मी आपली रजा घेतो. इन्किलाब जिंदाबाद.